मावरा घेवाला.
आजी शिवट बघायला आलोय. आजपर्यंत तिच्याच हातचा खातोय सर्व, कारण का तिचे सुनसांच्या हाताला चव कुठं आहे. पोरं याच्यावर काय बोलत नाही.
पोरा काय नाही, पोराला काय तोच 9 वाजता उठते.
मग घर किती रुपयावर चालवतस? हाय, शुभ सकाळ, कशात सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला unplannedrecipe बघायला भेटणार आहे. म्हणजे रेसिपीबद्दल कुठलीच प्लॅनिंग नाही, डायरेक्ट आजीसोबत मार्केटमध्ये जाणार आहे आणि जी काय मच्छी भेटेल आपल्याला ती घेऊन डायरेक्ट आपण येऊन करणार आहे ना. का तुझ्या डोक्यात नाही का आज यो मावरा भेटणार आहे का तुला यो मावरा पाहिजे?
नाही नाही नाही, असा काय नाही, मिळेल तो घेवाचा.
मिळेल तो घेवायचा. आणि किती रुपये घेतलंस मार्केटला?
घेतलं 300 रुपये घेतलं.
300 रुपये. आणि किती रुपये खर्च करणार आहेस? म्हणजे तुझा काय प्लॅन आहे?
आता तीन काय 100 पर्यंत काय 200 पर्यंत मिळेल तसा घेईन ना.
300 पर्यंत का 100 रुपये? मिळेल तसा घेईल. तो सर्व काय आजीची आजची ती मार्केटिंग वगैरे मला पहिलेपासून इच्छा होती आजीची रुटीन वगैरे दाखवायची सकाळपासूनची, पण आज त्या व्लॉगमध्ये तुम्हाला ते पण बघायला भेटणार आहे आणि आजची मावरा खरेदी कशी करते ते पण बघायला भेटणार आहे आणि आधीच्या आजची चमचमीत रेसिपीज म्हणजे मेजवानी खायला भेटणार आहे जी काय असेल ती. तर म्हणजे असं काही नाही काय पहिल्यांदा खातोय, लहानपणीपासून तिचे म्हणजे मम्मीच्या हातनं एवढ्या रेसिपी नाही खाल्ल्या तेवढ्या आजीच्या हातनं खाल्लेल्या आहेत. आजपर्यंत तिच्याच हातचा खातोय सर्व, कारण का तिचे सुनसांच्या हाताला चव कुठं आहे. <laughs> सुनस ऐकते, ताव धरेल माझ्यावर. चल आहे, जाऊया ना मार्केटमध्ये.
चल चल.
चला टाइमपास न करता ब्लॉग सुरू करूया. 9 वाजले, जाऊया मार्केटमध्ये. पाऊस एवढा पडलाय, वीर भरत आलेत. चलो, शर्यतीचा बैल दिसतोय कोणचा तरी, आजीच त्याला ट्रेन करतय.
पिंजरा कोणी उडवलाय ना त्या
पिंजरा कोणीतरी उडवलं म्हणून कावला झपोरा मारते का इथं?
कोणती जाऊन ते
इथं का मार्केटमध्ये मारते?
इथं मारतंय.
मम्मी बोलली मार्केटमध्ये मारते,
नाही नाही, इथं मम्मीला काय
इकडं मारते काय? मार्केट सुरू नाही झालं वाटतं आहे अजून.
लाडू खा नाही, तो तसाच असते आता.
आता तसाच का पावसाला मुलं
पावसानं मावरा नाही ना.
असं आहे काय?
हा, मावरा नाही, मावरा कमी आहे हो.
पण तरी आपल्या इकडे काय ना काय कडधान्य वगैरे विकायला येत असतात ना बऱ्याच बायका आहेत काय?
सगळा येते त्या काय सगळे आहे मग त्या बाहेर बसतात, कोण घरान बसतात, कोण काय बसतात.
मग शेडमध्ये बसतात असं आहे काय?
मग चल ये.
चला जाऊया.
काय रे? हो, नाही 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 नाही,
चला, आजी चहाची ऑफर आल्या आल्याच भेटली, जाऊया आजीसोबत.
मावरा पाहिजे, मावरा मावरा पाहिजे,
आजीसोबत आलोय,
मावरा घेवाला. हो, <laughs>
आजी शिवट बघायला आलोय. हो,
मावरा घेवाला.
काय ग, काय घेतला हो काय?
<laughs>
कवळ्याची 100 रुपये वाटा, 100 रुपये वाटा. मावरा मावराचे.
आज भाजी करतस काय काय मग?
<laughs> मावरा करते. काय ग, बघ कावला झपुरा मारेल.
काय रे, तुम्ही कुठे आलो?
ते बघायला आलं.
इथं गर्दी आहे, इकडं आहे आले.
गुलाबने का आणलाय? चिटवरी, चिटवरी हाणली, चिटवरी हाणली, चिटवरी हाणली. गुलाब नको, चिटवरी.
मार्केट हळूहळू भरतंय. हे बघा, मावरा हळूहळू काढताना येत ना बाहेर.
तेच.
हाय, गुड मॉर्निंग.
काय मॉर्निंग.
मावरा घ्यायला आलीस? तुला कुठला मावरा आवडतंय?
कुप्पा. काय बोलतात मोर करणे?
कुप्पा आवडतंय. मग आज कुप्पा भेटेल तो बघ, कुप्पा मोठा आणलाय.
मग दिसताव तर
घ्यावाला सांग कुप्पा. हा
नातूस माझा आहे. मग मग ओळख करणे काय?
चल,
आजच मावरा येतस. ते बघ 50 रुपयाचं धोड. ते बघ गुलाबबाई मावरा पाहिजे काय? रुपल बिपल
<laughs> आजी सो नाव सांगायला जाईल.
रुपल सांगून दे. रुपल इथं घाण आहे ना. चार टापा वारू नकोस, मग कांजी हाणीन तुला. तिची पहिली घे गुलाबची. न वाटा झाला नाही गौरी, बघ भर दे वाट भर.
किती रुपयाला ते वाट?
50
यो वाटा घेतलास?
3 वाट भर.
हा, 50 3 वाट.
हा वारली नाही.
गर्दी बघा किती आहे आज. महाग आहे आजची, मावरा महाग आहे.
या इकडं
अजून घेतेस?
बघते काय शिंगा बिंगाली बघते नाही.
म्हणजे यो फक्त आपल्या सकाळसाठी जाईल, दुपारसाठी?
सकाळ आता आता ना, आता ना आपल्याला आता ना नको.
हा हा, दुपारच्याला ना, आणि रात्रीच्याला वेगळा. आत्ताच घेशील काय संध्याकाळी?
बघते सांगते ना बघ.
बघतस, चल बघूया.
ते दोन शिंगाल्यांचा काय गो? हा ये ये.
जे जे नवीन नवीन येतात त्यांच्या त्यांच्याकडे लगेच सगळ्या बायका गोला होतात.
हा <laughs>
फंटूस आणि बोईट आहे.
ही कवरेची, ही कवरेची ग. नको.
नको.
नको नको.
चला.
सुनीता आहे, सुनीताचा काढ. <laughs>
<laughs> सुनीता आत्या आहे. सुनीता आत्याकडे काय काय मावरा असते बघा, डेलीचा मावरा असते. आत्या आत्ताच आली वाटतं ना?
हा, आता चालेल.
आत्ताच आली लगेच बघा. आत्या आली, आत्याजवळ गर्दी.
मग
आता अजून कोण नवीन आलं की लगेच तिकडं गर्दी सुरूच आहे सगळं.
बघ.
आता काय तुझा प्लॅन काय?
काय नाही, चल आता. मावरा काय नाही, मावरा काय घेशील? डोकाव नाही चालत मावऱ्याला.
तू व्हिडिओ बघितली होती? बघितली हो? कसे वडे कसे आहेत? हा हे काय आता मांडवाचा सीझन संपलाय, तर वडे खायचे असतील तर आमच्या मार्केटमध्ये या.
तुला वाढदेस वाढदेस.
<laughs> हारबीर सगळा आहे आमच्याकडं. कुठला खंडोबा मार्केट नाव ठेवलाय? ओके, कर ताई बंद कर. सगळे मामा इमास आपल्याच आहेत सगळी जणी, सगळ्या जणी बसल्यात, बिझी आहेत, बिझी आहेत. चल आहे, चल मावशी.
चल. चला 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 चला.
हे बघा मार्केटचे राखणदार असते ना मांजर.
ये बघ वर.
नाश्ता इडली बिडली कसं असतं निवड?
हा.
किती रुपयाला? हा 2003. ओके, आता काढले, आता आले आई फक्त. चलो.
चल.
साई शेटकडं वडापाव खाण्यासाठी आलेले आहेत. नाही नाही खा तुम्ही, खा. नाही नको खा साई. ऐ चलो. अजय दादाचे पप्पा आपल्या समोर आहेत. काय काय घेतलं?
ढोडं.
कसं पडलं?
50 रुपये वाट आहे 100चं.
50 रुपये वाटा आहे, 100चं काय?
हां.
ओके बा, चला धन्यवाद.
चल.
धन्यवाद. हे बघा विमल मावशी आहे आपली. काय घेतलास?
हाय गाई, कोलंबी घेतली 100 रुपयाची.
हाय. हे बघा
100 रुपयाशिवाय वाटा नाही, लई मच्छी महाग आहे.
ए
मच्छी मावरच नाही ना.
हा.
ओके चला
कवऱ्याची मग
100. चला
मग
चला आलो, पोचलो घरी आणि आता साफ करायची घेतली.
ही बघ, 50 रुपयाचे किती आहे बघ, 4 टाप आहे. मग
हे बघा आजी साफ करल. सकाळी उठतस कितीला आहे?
4:45ला.
4:45ला उठून काय काय करतस?
पाणी तापवतोय, अंग धुवतोय, पाणी भरते, दोन घरची पूजा करते, चहा करते, चहा पिते.
हां.
मग उकलवून ठेवते भाकऱ्यांना. आता मी हायतवर उठन, मग त्यांचा तो बघील.
बरोबर आहे, बरोबर आहे. ते पोरं याच्यावर काय बोलत नाही?
बरोबर आहे ना? पोऱ्या काय नाही, पोराला काय तोच 9 वाजता उठते.
आया आया, कसा का व्हायचा?
मग तसाच.
ते आमचं मॅडी बिडीचं 5 वाजता उठून रिक्षावर जातात आणि याची रिक्षा अजून इकडंच.
मग 9 वाजता, 9 वाजता.
मॅडी नाही आहे, ये अपना मामू करोडपती आहे ना.
मग
<laughs> घेतली बघ नवऱ्याची वाटणी कशी, बघितलीस?
मग हो, मग तेच ना. आता का माझे थोडे दिवस राहिले, आज बोलला तर आज, उद्या बोलला तर उद्या.
आता माझी तर लग्न बघितली, आता पोरींची बघूनच जा ना आता काय एवढा.
आता बघून तर तो बोलला राहत राहील ना.
ओके.
आपल्या हातान काय आहे? त्याला कधीच सांगते चल म्हणा ने माझ्या आई बापाशी इथं, तसं ना ऐकी तो. मग मग <laughs>
मा पोरे हसते बघ. आई साई तिथपर्यंत खाऊन घे, नंतर बायको देईल का नाही त्याची गॅरंटी नाही. बघा चहा पितय. चला झाला साफ करून, झाला साफ करून.
जा झाला जा.
बघा एवढा झालाय साफ केला, पाण्यात ठेवलाय. आता हे किती जण खातील आजी?
सगळी जण कधी तुम्ही कधी 4, आमची 6.
आम्ही 4.
आता कोण खातंय ना कोण राहतंय.
ओके. हे काय केलास?
तेल टाकला, लसूण चेचला, हळद टाकली, गरम मसाला टाकला, मसाला टाकतोय.
लसूण चेचलास, मसाला टाकतोस पण गॅस नाही चालू केलीस का? एकदाच चालू करशील
नाही नाही, अजून निसाचा आहे मावरा या भाजी शेंगा निसाची आहे,
असं आहे काय?
दुध्या निसाचा आहे. खोबरा टाकाचा,
ही कुठली कुठली पेस्ट आहे?
खोबरा खोबरा हिरवी आहे ती पण खोबऱ्याचीच आहे.
ही खोबऱ्याची आणि हिरवी आहे ती
या कोथिंबीर आहे ना.
कोथिंबीर आहे. ओके चला. असं चहा पित नाही मी, पण आज आजी सीता आलोय तर चहा पिते. तुम्ही बनवलात ना
हो पी.
म्हणून पिते. दुध्या आणि शेंगा कटिंग चालू आहे इथं. हे आपल्या झाडावरचे आहेत.
आपल्या भाटींच्या आहेत त्या.
चलो गॅस ऑन, आपला मसाला तयार. असं आमच्या आजीचं किचन. बघा, दुध्या, बटाट आणि शेंगा.
उद्या बटाट शिंगा आणि ढोड सोर सोर.
ओके, धोड सोर. पहिले तू जाम लवकर उठायचीस ना, 4ला उठायचीस ना पहिले?
4ला 4:30ला
मग देवबिव पूजा करून तेवढा टाइम होत असेल ना,
तवरात तवराच होते म्हणा. दोन घरची पुंजा, पाणी तापवायचा याना मना पाणी तापवायचा. त्याच्यानंतर दोन घरची पूजा केली, पाणी भरायचा,
तेवढा हळूहळू तेवढाच होतंय ना.
तेवढंच होतंय. मग भाकऱ्या भुजायला बसायचा.
आता काय झाला, ढाकण देऊन ठेवायचा.
मग आता शिजाय
हा शिजला बघा किती टाइम लागला.
ते
मग घर किती रुपयावर चालवतस?
5,000 रुपये नाही पुराचं.
5,000 रुपये नाही पुराचं.
नाही, 10,000पर्यंत खर्च होतोय दिवस हे महिनाभर.
मग किती रुपये? 10,000 रुपये खर्च होते सिलेंडर बिलेंडर के साथ,
सगळा सिलेंडर, केबल बिल, पुन्हा घरांचा बिल, सगळा बिल आणि गुडाची ही फी भरायची.
सगळा बिल बिल सगळा फी. 10,000वर घर चालते.
घर 10,000 रुपये जास्ती असतील पण मानतंय कोण?
अंदाज किती? 10,000 लागतात तुला महिन्याला खर्चाला?
जास्ती होतील 10,000,
जास्त होतात तरी, तर म्हणजे 12,000 पकडू, 12,000 का 13,000 पकडू?
12,000, 12,000 पकड नाही तर 13 पकड.
ओके चल 15 पकड. म्हणजे 15,000वर आजीच घर चालवते
मग काय सामान लागेल तो हाणाचा मिनी सगळा,
घरातला
दुधाच्या पिसक्या फासक्या सगळ्या.
सगळा. म्हणजे आजीसला घर चालवायला लागतात 15,000 रुपये. तुम्हाला किती लागतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईट बिल, सिलेंडर पासून सर्व काय त्याच्यामध्ये येते. पोरीची फी पण तिने ऍड केले. किती घराचं बिल भरतस तू? 1 2 3, 3 घरांचं बिल भरते ती.
3 घरांचा
तिला अंदाज धरलाय 15,000. तुमचा किती खर्च होतोय घर चालवायला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, ठीक आहे? <laughs> सांगा.
म्हणा. डॉक्टरचे होता 500-700 रुपये.
मग ते पण पकडलंस?
हो मग काय ना
डॉक्टर बिक्टरचा सगळा पकडलाय तिने. म्हणजे जर महिन्याला आज समज डॉक्टरचे गेली म्हणजे तिच्या गोळ्या बिल्या, गोळ्या चालू आहेत काय, ते बी सगळा पकडून तिने 15,000 बजेट दिलाय.
डॉक्टर गोळ्या चालू आहेत माझ्या, 3 गोळ्या.
ठीक. मीठ टाकलास तुम्ही? मीठ ऍड केलेलं आहे.
झाला झालं ना.
हम्म? झालं ना? आज मैत्रिणी आल्या कोण?
कोण नाही आले अजून.
वेळ झालेली आहे, ती गॅस बंद करायची. झाली आहे कांजी?
कांजी झाला.
झाला ना?
हां.
काय बोलतोय त्याला तू? कसला कांजी?
गोनारीचा कांजी.
कसला?
गोना ढोड. सोर सोर सोर.
घोणारी, घोणारी, घोनार, गोनार, गोनार सोर, अजून कसला?
गोनार गोनार गोनार
दोड.
ढोड.
दोडांचा कांजी बनवला आजीसने. झाला ना हे? ओके चलो खायला भेटू डायरेक्ट दुपारी जेवताना. चला कांजी उतरवला, आता लगेच भात. काय लगेच भात.
भात घालते.
चल मग आता भात घातल्यावर काय करशील
तांदूळ नेशील.
संध्याकाळच्याला? आणि ते झाल्यावर
दुसरा काहीतरी करायचा, पीठ मलाचा काय करायचा, झाडून काढायचा, काहीतरी करायचा. कुटू रुटू पाहिजे ना का नको?
असं आहे काय?
मग बसायचा नाही.
तुझा उपवास किती असताना सांगा जरा यांना.
गुरुवार असते, शनिवार असते, मंगळवार असते.
एक टाइम का दोन टाइम?
एक टाईम.
दोन टाइम कुठला उपवास असते का तुझा?
सोमवार.
सोमवार दोन टाइम. त्याच्यानं काय खातस?
जेवण भाजी भाजी मावरा बिवरा नाही.
मावऱ्याचा नाही, असा एक टाइम असते तो सांग मला.
मग एक टाईम असं चहा पिवायचा.
हा, म्हणजे उपवासाचा फक्त चहा पितस?
चहा पिवायचा.
अरे बाकी दुसरी फला बिला काय नाही, फक्त चहावर असतं.
काय नाही, फला बिला नाही.
आणि दोन टाइम असा कुठला उपवास नसतंय?
यो नाही, यो आता साधा उपास सोमवार.
साधा. दोन टाइम कधीच नसते ना?
नाही नाही, दिवसभर नाही.
दिवसभर उपवास असा काय नसते ना?
हे तीन उपास संकष्टी.
ओके चला, रेसिपी दाखवायची होती, रेसिपी दाखवली. आजीशी कामं दाखवत राहिलो तर 24 तासाचा ब्लॉग होऊ शकते काय?
आधीच कामा खपन आहे.
आजीशी कामं काय संपणार नाही.
नाही.
चला हे निघू मी.
हां, नाही निघतो.
ओके चला, आता भात ठेवलाय. चल बाय बाय.
हा, बाय बाय बाय.
इकडे सगळ्यांना बाय कर.
हो, बाय बाय.
आया आजी मैत्रिणी, मैत्रिणी बघा, दोन मैत्रिणी आहे इथं.
या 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 या. बाबू, हे बाबू, मैत्रिणी दोन मैत्रिणी आणि मला धावतात का?
हाय करा, असं हाय करा.
काय ग?
हा हे बघा आजीच्या मैत्रिणी अजून चिकार आहेत ना?
हाय हाय, कुठं आहे गोटा?
हे बघा सर्व येतात, गप्पा मारत असतात इकडे बसून.
गोटा कुठं हाय?
राई पण आलंय.
मामा
चला, जेवायची वेळ झालेली आहे आणि ताट मस्त भरलेलं आहे, कारण का पोरी आल्यात ना. हे बघा जेवायला.
या जेवायला.
हां, हे बघा, नाही तर आम्हाला सुकटावर भागवतंय. आणि आज बघा ताट कसा भरलाय मस्त. आजीची आजची रेसिपी आहे, मम्मीची आजची रेसिपी आणि हे पण आजीच चाली चाली बनवलेलं वाटतंय. हे बघा, भाकरी आणि अंडा. हे बघा, जेवायला बसलो सर्वजण.
जेवायला या.
जेवा जेवा, जेवूया आपण आता. तर चला मित्रांनो, व्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे. हा होता छोटासा व्लॉग, आजीची रुटीन. छोटासा नसेल झाला आपला 15, आपले छोटे व्लॉग कधी होतच नाही. सर्व काही डिटेलमध्ये सांगण्यात आपला व्लॉग मोठा होऊन जाते. तर व्लॉगच्या निमित्ताने आजीसोबत पण टाईम घालवायला भेटला, कारण कंटिन्यू आपण व्लॉग शूट करतोय, बाहेर जातोय, घरातल्यांना टाईम द्यायलाच भेटत नाही. तर आज आता फक्त 4-5 दिवस फक्त फॅमिलीला टाईम. आमचे मस्ती चालूच आहे, सर्वजण आलेले आहेत. आज राईसुद्धा येणार आहे, तर फॅमिली व्लॉग युक्त आहे, माणसं आहे, सर्व घरात भाऊ वगैरे सर्व आलेले आहेत. तर फॅमिली व्लॉग असणार आहे 2-3 दिवस. तर चला करूया ना हा व्लॉग एंड. कशी आजी घर चालवते सर्व काय तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मामा बोलते, तू बोल, तू काहीतरी बोल मग. काय?
एक नंबर, बोल एक नंबर. एक नंबर एक नंबर बोलत आहे.
<laughs> असं आहे. तर चला, या व्लॉगमध्ये तुम्हाला आजीची रुटीन, आजी कशी मच्छीला जाते सर्व काय दाखवण्याचा प्रयत्न केला. आजी घर कसं चालवते, आजी घर किती रुपयामध्ये चालवते ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्लॉग एंड करूया. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.